आपल्याला विचारलं आहे R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेमध्ये, find the face value of six and five in six one eight two seven three five four. म्हणजे सहा आणि पाचची आपल्याला फेस व्हॅल्यू काढायची. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, असा प्रश्नामध्ये बरेच लोक असा गोंधळ करतील की सहा आणि पाचची स्थानीय किंमत घेतील, राईट? जे की काय येईल, पाचची येईल पन्नास आणि सहाची किती येईल, सहा सहा ठेवला शून्य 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 शून्य, या दोन्हीची बेरीज करतील आणि ते उत्तर लिहितील, बरोबर. पण आपल्याला इथे काय विचारलं आहे, स्थानिक किंमत नाही, फेस व्हॅल्यू. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फेस व्हॅल्यू म्हणजे जो अंक दिसतोय आपल्याला तोच. सातच्या फेसमध्ये काय दिसतं आपल्याला, सात दिसते. फाईव्हच्या फेसमध्ये काय दिसते, फाय दिसते. आणि आपल्याला काय विचारलं, find the face value of six and five, sorry find the sum विचारलं होतं, म्हणजे बेरीज विचारली होती. तर सिक्स आणि फाईव्हची सम व्हॅल्यू काय येईल, अकरा येईल. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. फेस व्हॅल्यू जेव्हा आपण देतील तेव्हा हा जो नंबर आहे याच्या जागी कुठलाही नंबर होता, find the face value of two and three जर विचारलं आपल्याला तर काय येईल, दोन आणि तीन यांची बेरीज केली तर पाच येईल, बेरीज विचारली तर. जर आपल्याला असं विचारलं की find the subtraction of face value of eight and four, तर आठ आणि चारची वजाबाकी करायची आणि तेच आपलं उत्तर राहील. तर लक्षात ठेवा, फेस व्हॅल्यू म्हणजे जो अंक आहे तोच, नाहीतर तीनची फेस व्हॅल्यू तीनशे नाही येणार. ठीक आहे, तीनची फेस व्हॅल्यू तीनशे नाही येणार, ती त्याची झाली स्थानीय किंमत, दर्शनी किंमत नाही. आपल्याला काय विचारलं, दर्शनी किंमत विचारली, फेस व्हॅल्यू. दर्शनी किंमत तीनशे तीनच येईल, तीनशे तर येणार नाही ना. सो हे लक्षात ठेवा, स्थानीय किंमत आणि दर्शनी किंमतमध्ये फरक आहे. स्थानीय किंमत जेव्हा विचारतील तेव्हा तीनशे, तेव्हा ती तीनशे येईल. दर्शनी किंमत मात्र तीनच येईल. दर्शनी म्हणजे काय, जे त्याचं दर्शन होतं आपल्याला, तीनचं दर्शन तीनच होते ना आपल्याला, बरोबर. पण हा कुठल्या स्थानी आहे, शतक स्थानी आहे, त्याच्यामुळं तीनशे येईल, बरोबर. लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढच्या प्रश्नात भेटू. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.